खोटे नाटे आरोप करून जर अंगावर आले तर आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. काळ जरी कसोटीचा असला तरी हा वारसा शंकररावजी कोल्हे साहेबांचा आहे, हा वारसा संघर्षाचा आहे.
ऊस उत्पादक शेतकरी व सभासदांचा येणारा दिवाळी दसरा सण गोड करणार असून इतर कारखान्यांप्रमाणे संजीवनी देखील भावाच्या बाबतीत मागे राहणार नसल्याचे प्रतिपादन कारखान्याचे चेअरमन युवा नेते vivek kolhe यांनी सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या बासष्टाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केले आहे. शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना कार्यस्थळावर संपन्न झाली. यावेळी कारखान्याचे मार्गदर्शक तथा माजी अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे हे उपस्थित होते. यावेळी vivek kolhe यांनी कारखान्याच्या नेत्रदीपक प्रगतीचा लेखाजोखा आपल्या भाषणात मांडला. तसेच नुकत्याच काही दिवसांपूर्वी झालेल्या गोळीबार प्रकरणावरून सध्या काळे कोल्हे यांचे शाब्दिक वार प्रतिवार सुरू असून विधानसभेपूर्वीच राजकीय वातावरण तप्त झाले आहे. यावेळी vivek kolhe यांनी आमदार ashutosh kale यांच्यावर टीका केली. यावेळी कारखान्याचे सर्व आजी माजी संचालक, सभासद, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. ज्यांच्यामुळं संजीवनी उद्योग समूहाची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या, कष्टकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल असा झाला, असे आपल्या सगळ्यांचे आधारस्तंभ स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांना अभिवादन करतो, त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. खरं तर आज गेल्या तेवीस चोवीसच्या गळीत हंगामाच्या अनुषंगाने वार्षिक सर्वसाधारण सभा आज आपण या ठिकाणी घेत आहे. आपल्याला ज्ञात आहे, मागील वर्षी अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागलं, तरी देखील आपण जवळपास दीडशे दिवस हा गळीत हंगाम चालवला आणि त्यामध्ये सात लाख नऊ हजारहून अधिक क्रशिंग त्या ठिकाणी केलं. त्यापैकी सहा लाख बावीस हजार मेट्रिक टन हे आपल्या ऊसासाठी गेलं. उर्वरित शहाऐंशी हजार मेट्रिक टन हे आपण ऊसापासनं थेट इथेनॉल निर्मितीसाठी त्या ठिकाणी ऊस वळवला. खरं तर मागच्याही मीटिंगमध्ये मी सांगितलं होतं की भारतात ऊसाच्या रसापासनं इथेनॉल निर्मिती करणारा हा आपला पहिला कारखाना होता आणि चांगल्या पद्धतीने आपल्या कारखान्याला उत्पन्न या अतिरिक्त क्रशिंगमुळं आणि त्याच्यातून होणाऱ्या इथेनॉलमध्ये आपल्याला मिळत होतं. त्यामुळं एकूण साखर निर्मिती आपली चांगली झाली, सरासरी उतारा देखील चांगला आला.
परंतु हे होत असताना शासनाचे जे काय धोरण मागच्या वर्षी अचानक बदलल्यामुळं की ऊसाच्या रसापासून आपल्याला इथेनॉल निर्मितीवर कुठेतरी बंदी आणली आणि ऐन सीझनच्या मध्येच आपल्याला जे काही हजार पंधराशे टन रोजचा आपण ऊसाचा रस हा इथेनॉल निर्मितीसाठी वळवत होतो तो कुठेतरी थांबवा लागला. पर्यायाने ऊस तोडणी कामगार थांबवा लागले आणि पर्यायाने आर्थिकदृष्ट्या आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. जवळपास आपलं एक कोटी दीड कोटीपर्यंत इथेनॉल निर्मितीची क्षमता आपल्या कारखान्याची आहे, परंतु आपल्याला त्याच्या निम्मीच सत्तर एक लाख लिटरच फक्त आपल्याला त्या ठिकाणी इथेनॉल निर्मिती करता आली आणि राहिलेली जी इथेनॉल निर्मिती होती ती शासनाने न घेतल्यामुळं आपल्याला मोठी अडचण निर्माण झाली आणि आपल्या टाक्यांमध्ये ते सर्व इथेनॉल पडून राहिलं. नाईलाजस्त आपण कोर्टात गेलो, हायकोर्टामध्ये गेलो, आपल्या वकिलांनी व्यवस्थित त्या ठिकाणी बाजू मांडली. अर्थात निकाल यायला बरेच दिवस निघून गेले, परंतु त्या दरम्यान जवळपास पंचवीस कोटीहून अधिकची रक्कम आपली त्या ठिकाणी गुंतून पडली. आपल्या टाक्यांमध्ये ते इथेनॉल पडून होतं, परंतु त्या बदल्यात पेट्रोलियम कंपनी ते इथेनॉल न उचलल्यामुळं आपल्याला काहीशी आर्थिक चणचण देखील त्या वर्षामध्ये मागील आर्थिक वर्षामध्ये सामोरे जावं लागलं. आणि म्हणून हे होत असताना सातत्याने स्वर्गीय कोल्हे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, संपूर्ण संचालक मंडळ असेल, यांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्याला ज्ञात आहे की जिल्ह्यामध्ये स्पर्धात्मक युगामध्ये आपण कुठेही संजीवनी उद्योग समूह त्या ठिकाणी मागं पडलेलो नाही. जवळपास चौदा पंधरा ते चोवीस पर्यंत जरी आपण बघितलं की शासनाच्या ध्येय धोरणाप्रमाणे आपल्या साखर उतारा जेवढा येतो त्या तुलनेत आपली एफ आर पी त्या ठिकाणी निघते, परंतु एफ आर पीपेक्षा सातत्याने गेल्या दहा वर्ष आपण जवळपास दीडशे कोटीहून अधिकची रक्कम ही एफ आर पीपेक्षा जास्त आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अदा केलेली आहे. आणि म्हणून सातत्याने नाविन्यपूर्ण आपण काहीतरी करत असतो. मागच्या वर्षामध्ये अचानकपणे ऊस तोडणी वाहतूक खर्चामध्ये देखील चौतीस टक्क्यांनी वाढ झाली, त्याच्याने सरासरी शंभरहून अधिक टनामागं ऊस तोडणी वाहतूक खर्च आपल्या कारखान्याचा त्या ठिकाणी वाढला, त्याच्यामुळे देखील आपल्याला काही प्रमाणात अडचणींना सामोरे जावं लागलं. केंद्र शासनाने केवळ दहा लाख टन साखर निर्यातीचा निर्णय घेतल्यामुळं अपेक्षाप्रमाणे त्या ठिकाणी साखरेचे भाव देखील वाढले नाही, त्याच्यामुळे देखील साखरेच्या विक्रीतून येणाऱ्या उत्पन्नामध्ये काहीशी घट आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षाप्रमाणे कमी आली. आणि म्हणून हे सर्वच गोष्टी बघता अगदी उपपदार्थांसाठी इथेनॉल असेल किंवा डिस्लरी असेल त्याला लागणाऱ्या पाण्याचे दर ते देखील कैक पटीने अकरा रुपये माझ्या मते लिटरप्रमाणे त्या ठिकाणी त्यांनी वाढ पाण्याच्या दरामध्ये त्या ठिकाणी केली. त्याच्यामुळे देखील आपल्या उत्पादन खर्चात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. अर्थात आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने साखर संघावर असल्या कारणास्तव आम्ही सर्वच महाराष्ट्रातील साखर कारखानदारांचं डेप्युटेशन घेऊन त्या ठिकाणी मंत्री महोदयांना भेटून ती कमी करून आणली, परंतु त्याची फक्त इथेनॉल परती त्यांनी कमी केलेली आहे. तीन दिवसापूर्वी मंत्रालय येथे मंत्री समितीची बैठक झाली, त्याला मला निमंत्रण होतं. त्या बैठकीत देखील आम्ही हा विषय घेतला आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा त्या ठिकाणी असलेले सहकार मंत्री त्यांनी त्याला मान्यता दिली की त्यांना माहीत नसेल की हे सगळे भाम, भावली, कश्यपी, वालदेवी, गौतमी, मुकणे, कडवा, वाकी हे सर्व धरण बांधण्याकरता, आपलं पाणी अबाधित ठेवण्याकरता अहोरात्र त्या ठिकाणी कोल्हे साहेबांनी काम केलं. म्हणूनच त्या ठिकाणी जनतेने त्यांना पस्तीस वर्ष त्या ठिकाणी संधी दिली. परंतु तुम्ही तुमच्या कालखंडामध्ये पहिल्याच आमदारकीमध्ये दोन हजार चारला आमदार म्हणून आले आणि दोन हजार पाच मध्ये समन्वय पाणीचा त्या ठिकाणी कायदा आला. एक चकार शब्द देखील आपण त्या ठिकाणी काढला नाही आणि म्हणून आता कायमस्वरूपी आपल्या तालुक्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून किती तळे बांधले तरी या पाच नंबर दोन हजार पाच साली झालेला समन्वय पाणी वाटप कायदा जो आहे त्याचं पाप धुतलं जाणार नाही, एवढंच या निमित्ताने मी त्यांना सांगू इच्छितो. खरं तर अनेकदा संभ्रम निर्माण करायचा संधी साधू राजकारणी म्हणून ज्यांची ओळख आता झालेली आहे, आपल्यावर आरोप करतात. आता जायकवाडीत भरलेला असताना देखील आपल्याला आपले पाझर तलाव असतील, बंधारे असतील, भवरसाहेब इथं आहे, पूर्व भागामध्ये सर्व पाझर तलाव आपल्याला अजून कोरडेच होते. हे असताना देखील आपल्याला भांडावं लागतंय. हीच तर खरी शोकांतिका असं मला वाटतं. आपल्याला संजीवनी उद्योग समूह माध्यमातून जरी नवीन प्रकल्प करायचा झाला तरी पाण्याच्या अभावी आज तो आपल्याला या ठिकाणी तरी करता येत नाही असं शासकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून भविष्यात जर असंच चाललं तर लोकसंख्या वाढेल, पर्यायाने पाण्याचं आरक्षण वाढेल पिण्याचं, आणि आपली शेती अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही अशी भीती मला त्या ठिकाणी वाटते. आणि म्हणून सातत्याने दोन हजार साली कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवण्याकरता मंजुरी घेतलेली होती, परंतु कुठलीही चालना गेल्या काही वर्षांमध्ये त्या ठिकाणी मिळाली नाही. आदरणीय कोल्हेताईंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी त्यांनी भांडून संघर्ष करून जवळपास साडेसात टी एम सी पाणी उपलब्ध होण्याकरता तीस प्रभावी वळण योजना त्या ठिकाणी मंजूर करून घेतल्या. त्याचं काम प्रगतीपथावर आहे. आणि आपण जर विचार केला तर गेल्या वीस वर्षामध्ये कुठल्याही संस्था चालवायची झाली किंवा आपल्याला निर्णय घ्यायचे झाले तर राजाश्रय हे निश्चितपणाने लागतं. आपल्याला गेल्या वीस वर्षामध्ये फक्त पाचच वर्ष आपण त्या ठिकाणी सत्तेत होतो. खऱ्या अर्थाने जर ही वाताहत आपल्या तालुक्याची कोणामुळे झाली असेल तर ती विद्यमान आमदार आणि त्यांच्या कुटुंबांमुळे झाली असं माझा थेट त्यांच्यावर आरोप आहे. आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे या हेतूनी साहेबांनी दादांनी काम केलं. पर्यायाने रोजगार उपलब्ध झाला पाहिजे या हेतूनी देखील आपण त्या ठिकाणी काम करत राहिलो. आणि म्हणून संजीवनी उद्योग समूह असेल, संजीवनी शैक्षणिक संकुल असेल, औद्योगिक वसाहत असेल, रयत शिक्षण संस्था असेल, Shirdi संस्थान असेल, एन एच ई सी असेल, एस टी महामंडळ असेल, व्ही एस आय असेल, वेगवेगळ्या माध्यमातून साहेबांनी त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध केली आणि आपल्या ग्रामीण भागातील युवकांना रोजगार देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज एन एच ई सीच्या तिथं तळेगाव दाभाड्याला संजीवनी कॉलनी आहे, अनेक लोक आपले त्या ठिकाणी साहेबांनी लावले, परंतु काळाच्या ओघात एकही नवीन प्रकल्प किंवा नोकरी किंवा त्या ठिकाणी उपलब्ध झालेली नाही. आदरणीय ताईंच्या नेतृत्वाखाली आपण क्लस्टर काढला, दोनशे महिलांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध झाली. पाण्याअभावी इंडस्ट्री येत नसेल तर आपण वॉटरलेस इंडस्ट्री काढली पाहिजे या भावनेतून आपल्या इथंच पलीकडं कॉल सेंटर उघडलेलं आहे. जवळपास आठशे ते हजार मुलं मुली त्या ठिकाणी काम करताय. नुसतं त्या कॉल सेंटरचा पगार आणि इन्सेंटिव्ह बघितला तर अडीच ते चार कोटीपर्यंत इन्सेंटिव्ह पकडून काही महिन्याचा पगार होतो. त्याचा पर्यायाने आपल्या बाजारपेठेवर फायदा आपल्याला दिसून येतो. परंतु हे सगळं होत असताना कुठेतरी सत्तेच्या अभावी आपल्याला अनेक गोष्टी त्या ठिकाणी करता आलेल्या नाहीये. पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवायचं असेल किंवा इतर गोष्टी असेल तर निश्चितपणाने आपल्याला त्या ठिकाणी सत्तेमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. कारण की आज जर आपण बघितलं तर आपल्या तालुक्यामध्ये मोठमोठे फ्लेक्स लागलेले आहे. किती कोटीचे? दोन अठ्ठावीसशे, तीन हजार, बत्तीसशे. तुम्हाला माहित नाही, काल परवा तीनशे ऍड झाले, आता पस्तीसशेच्या पुढे गेलेले आहे ते. पण आपण तीन हजार कोटी जरी धरले, गावं किती आपल्या तालुक्याचं बोलतो मी, गावं किती आपल्या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये एकूण नव्वद गावं असतील जवळपास. आपण शहर धरून शंभर गावं धरू, म्हणजे तीन हजार कोटी भागिले शंभर गावं किती आले एका गावाला? गणितात कच्चे का किती आले? तीस कोटी आले. आले का तुमच्या गावाला तीस कोटी? कोणीच नाही म्हणा ना, आम्हाला वाटतं आले असतील काय. आले का तुमच्या गावाला तीस कोटी? ते पत्रकारांना कळू दे त्यांना, म्हणजे नाही तर ते रोज छापत असतात तीन हजार आले, तीनशे आले. कोणाच्या गावाला तीस कोटी आले का? हो का नाही? पत्रकार बंधूंना तुम्ही घेतला असेल तर त्याची नोंद घ्यावी. फक्त बॅनरवरच तो विकास त्या ठिकाणी दिसतो आहे. असा विकास असेल तर आम्हाला तो विकास नको आहे. कुठल्याही पद्धतीचा अशा पद्धतीचा फक्त भूलतापा द्यायच्या. आपण त्यांचं ज्यावेळेस पितळ उघडं केलं तर त्यांनी देखील त्या ठिकाणी जाहीर केलं की मी म्हटलं आता हे गुंडांना शह देत आहे, यांच्याबरोबर त्या ठिकाणी दोन नंबर धंद्यावाल्यांना शह देत आहे असा आरोप केला. तर त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मी देखील तुमच्यावर आबरू नुकसानीचा दावा त्या ठिकाणी टाकेल. मी तर म्हणतो की हे कोपरगावकरच आता तुमच्यावर फसवणुकीचा दावा टाकणार आहे, कारण की तुम्ही पाच वर्षामध्ये कुठलंही काम या कोपरगावमध्ये केलेलं नाहीये. म्हणून आता तुम्ही त्याच्यावर कुठलंही भाष्य न केलं तरच नवल, कारण की शेतकरी असाल, नागरिक असतील, सगळे हवालदिल झालेले आहे. जलजीवनचे अडीचशे तीनशे कोटी रुपये जे केंद्र सरकारकडून आले ते देखील जणू काही मीच आणले असं आविर्भावात ते फिरतात. मग तसा जर हिशोब केला तर ताईंच्या काळात समृद्धी गेला दीड हजार कोटीचा आणि एअरपोर्ट झाला दीड हजार कोटीचा. दोनच प्रकल्प तीन हजार कोटीचे होतील आपले, बाकीचे तर कामं सांगितलेच नाही मी. आणि म्हणून कुठंतरी दिशाभूल करायचं, कुठंतरी काहीतरी सांगायचं आणि हे पोरकटपणाचे लक्षण आहे. मूळ विषयांना हात न घालता आपल्या तालुक्याची जी परिस्थिती झालेली आहे, जर खोटे नाटे आरोप करून जर अंगावर आले तर आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. काळ जरी कसोटीचा असला तरी हा वारसा शंकररावजी कोल्हे साहेबांचा आहे, हा वारसा संघर्षाचा आहे. योग्य वेळी योग्य त्या पद्धतीने आम्ही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने बोलतो. आपण सर्व ऊसाच्या भावाप्रमाणे जे काय आपली अपेक्षा आहे मधुमामांनी त्या ठिकाणी सांगितलं, तर काळजी करू नका. संजीवनी कधीच मागे राहिलेली नाही. या वर्षीची दिवाळी देखील आपली गोड केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्याला या निमित्ताने आश्वासन करतो. निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक शासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या चालू आहे, त्याच्यामुळं नवीन अधिकारी रुजू झालेले आहे, त्यांना निरोप देऊन बोलवून घेतलं व आमच्या पैशाचं काय अशा पद्धतीचं चिठ्ठी तिकडून आणून आली. परंतु त्या सगळ्या राजकीय आरोप प्रत्यारोपाला वेगळ्या दिवशी मी उत्तर देईल. आपण आपल्या तालुक्यात वाढत असलेल्या बेरोजगारीमुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दोन नंबरचे धंदे किंवा आमचे युवक भरकटलेले आहे. राजरोजपणे कुत्ता गोळी असेल, गांजा असेल, याचा प्रयोग त्या ठिकाणी होताना दिसतो. तो कुत्ता गोळी काय प्रयोग आहे हा माहीतच नव्हता मला. ते काय घ्यायला आले तर तो म्हणतो भाऊ दादा, आणि ती घेतली का तो शिव्या द्यायला चालू करतो. अठ्ठेचाळीस तास त्याला काहीच सुचत नाही. दोन व्यापारी मला भेटले, माझ्या पोरावर तो धावून आला, त्याला अडवायला गेलो तर माझ्यावर दगड घेऊन आला म्हणे. म्हणजे अशी पद्धत आपण जरी हसण्यावारी घेत असलो तर असे गंभीर कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती आपल्या तालुक्यात झालेली आहे. राजरोजपणे मी देखील गाडीतून त्या दिवशी चक्कर घेतला तर त्या आपल्या कोपरगाव शहरामधील काहींनी आणलेले दोन कोटीचे बाजारवटे आहेत, त्याच्यावर हे सर्व धंदे त्या ठिकाणी चालू होते. आणि म्हणून त्याच्यावर आवाज उठवला तर यांच्या पोटात दुखायला लागलं, जणू काही यांचेच हप्ते आमच्यामुळे बंद झाले का काय असं मला वाटायला लागलं. आणि म्हणून आपण आपल्या पद्धतीने आपण कार्यरत राहावं म्हणून आपण संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून संजीवनी नोकरी महोत्सव त्या ठिकाणी आपण भरवतो आहे. कारण सातत्याने माझ्याकडे रोज नोकरीचे अर्ज येतात, आठ आठ दहा दहा अर्ज येतात. मी त्यांना सांगतो, बाबांनो आता जागा शिल्लक नाही, जिथं एक शिपाई लावायचा तिथं आपण चार लावलेले आहे. आपल्याला जिथं इतर कारखान्यांचा आपला जुना प्लांट असल्यामुळं आपल्याला कर्मचारी जास्त लागतात, म्हणून आपल्याला स्वाभाविक पगारही जास्त द्यावा लागतो. आता नवीन प्लांट आलेले आहे, त्यांना सात आठ कोटी खर्च येतो पगाराचा वार्षिक, आपल्याला त्या तुलनेमध्ये तीस ते पस्तीस कोटी खर्च येतो. त्याच्यामुळे आपल्याला कुठंतरी याच्यावर देखील विचार केला पाहिजे. परंतु त्यांची विनंती असती, भैया काय का होईना लग्न होस्तोर का होईना याला लावून ठेवा, मोठी समस्या झालेली आहे. तर लग्न होस्तोर लावून लग्न झाल्यावर परत सगळे आमच्याकडे येतील म्हटलं. म्हणून आपण काय फसवे कामं आपल्याला कधी जमले नाही आणि जमणारही नाही. स्पष्टपणे आपण आदरणीय कोल्हे साहेबांच्या आदेशाप्रमाणे हो असेल तर हो म्हणतो, नाही असेल तर नाही म्हणतो, प्रयत्नशील असेल तर प्रयत्नशील म्हणतो. परंतु हा आपला एक प्रामाणिक प्रयत्न आहे की रोजच अर्ज येतात, अर्जाचे ढीग लागले, एवढा फक्त लावून घ्या, काय करा, त्याचं लग्नच व्हायना तीच झालं. सतर्क राहून येत्या निवडणुकीमध्ये योग्य त्या पद्धतीने आपण निर्णय घ्याल याची मला अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे आपला एक फुल फुलाचा वाटा म्हणून संजीवनी नोकरी महोत्सव आपण त्या ठिकाणी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित करतोय. मी या व्यासपीठावरून आपल्या सगळ्यांना, सभासद पाल्य असतील, सभासदांचे मुलं असतील, इतर कोणी असतील, त्यांना आवाहन करतो की आपण पाच ऑक्टोबरला त्या ठिकाणी जनार्दन स्वामी आश्रम या ठिकाणी जवळपास नगर, संभाजीनगर, नाशिक, पुणे, महाराष्ट्रामधून शंभरहून अधिक कंपन्यांना आपण त्या ठिकाणी संपर्क केला. त्यांना सांगितलं की तुमच्याकडे कुठं कुठं वेकन्सी आहे, त्याप्रमाणे जवळपास आठ ते दहा हजार रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्या शंभरहून अधिक कंपन्यांचे प्रतिनिधी पाच तारखेला दिवसभर जनार्दन स्वामी आश्रमामध्ये उपलब्ध राहणार आहे. बँकिंग असेल, फायनान्स असेल, I T असेल, नॉन I T असेल, ऑटोमोबाईल असेल, असे सर्व क्षेत्रातील कंपन्या त्या ठिकाणी येणार.